मंडळी, महाराष्ट्रात चौफेर दृष्टिकोनातून सर्वाधिक वेगानं वाढणारं शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर. म्हणूनच नुसत्याच मराठवाड्याच्या राजधानीपेक्षा मराठवाड्याची राजकीय राजधानी आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं हॉटस्पॉट अशी नवी ओळख सध्या या शहरानं प्रस्थापित केली आहे. याच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सध्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घटनांना वेग आला आहे. अगदी पुस्तकाची पानं बदलावी तशी इथल्या राजकारणाच्या मंचावर वेगवेगळे राजकीय प्रयोग रंगत आहेत. राज्यात लोकसभेनंतर सर्वच पक्षांनी विधानसभा टिकवून ठेवण्यासाठी अनेक डावपेच आखायला सुरुवात केली असताना छोट्या पक्षांपासून ते महाविकास आघाडी आणि महायुतीनं देखील मराठवाड्यावर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. किंबहुना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावर आपला झेंडा फडकवण्यासाठी तर विशेष मोहीम आखली जात असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. म्हणूनच मराठवाड्याची राजधानी असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणत्या विधानसभा मतदारसंघात पक्षीय बलाबल कसं, कोणत्या उमेदवारांमध्ये लढत होणार, मराठवाड्याच्या राजधानीत कोणाचा राज्याभिषेक होणार, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगरच्या मतदारसंघावर भाष्य करण्यापूर्वी इथलं पक्षीय बलाबल कसं आहे आणि इथली जातीय समीकरणं कशी साधली जातात यावर भाष्य करणं गरजेचं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या निवडणुकीचा अपवाद वगळता छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार एकोणावीस या तीन दशकांमध्ये प्रत्येक वेळी शिवसेना भाजप युतीचा खासदार शहरातून निवडून येत आहे. मात्र मागील दोन निवडणुकांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मतदारांचा कौल बदलतानाचं चित्र आहे. कारण दोन हजार एकोणावीसमध्ये याच छत्रपती संभाजीनगरमध्ये एम I एमचे इमतीयाज जलील हे खासदार झाले. यंदा इतिहासाप्रमाणे शिवसेना भाजप महायुतीचा खासदार झाला असला तरी यात ट्विस्ट असा की इतकी वर्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही महायुतीत होती. आता मात्र शिवसेनेचे दोन भाग झाले आहेत, त्यामुळे इथेही समीकरण पलटलं आहे. याच लोकसभेचं सगळं गणित हे विधानसभांवर अवलंबून असतं. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण नऊ विधानसभा मतदारसंघ येतात. यातील सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, पैठण आणि वैजापूर या पाच मतदारसंघांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. तर छत्रपती संभाजीनगर पूर्व, फुलंब्री आणि गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपची आघाडी आणि कन्नड विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जागा आहे. नक्कीच फुटीमुळे इथली समीकरणं पार बदलून गेली आहेत. म्हणूनच कोणत्या विधानसभा मतदारसंघात कोणाविरुद्ध कोणाचा उमेदवार आहे याबाबत आता आपण जाणून घेऊयात. तर छत्रपती संभाजीनगर मध्यबद्दल बोलायचं झाल्यास हा मतदारसंघ सगळ्यात चुरशीचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. शहरातील ज्या विधानसभा मतदारसंघानं एम I एमचा पहिला आमदार निवडून दिला त्या छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आता लोकसभा निवडणुकीनंतर छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघातून शिवसेना इच्छुकांची संख्या वाढली आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये या मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप jaiswall निवडून आले होते.
फुटीनंतर प्रदीप jaiswall यांनी शिंदेंच्या बंडात साथ दिली. त्यामुळं यंदा शिंदे गटाकडून प्रदीप jaiswall यांनाच इथून तिकीट मिळणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. तर ठाकरे गटाला इथं उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागत होता. किंबहुना मध्यचं जातीय गणित पाहता ठाकरेंच्या शिवसेनेकडून धक्कातंत्राचा वापर करत चक्क मुस्लिम उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू आहेत. डॉक्टर शोएब हाशमी यांचं नाव उबाठा गटाकडून समोर येत आहे. दुसरीकडे लोकसभेत पराभूत झाल्यामुळं माजी खासदार इमतीयाज जलील हे देखील मध्य विधानसभा मतदारसंघातून उभं राहण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळं या मतदारसंघातून प्रदीप jaiswall विरुद्ध माजी खासदार इमतीयाज जलील असा सामना आगामी विधानसभेत पाहायला मिळू शकतो. दरम्यान लोकसभा निवडणुकीनंतर हाती आलेल्या आकडेवारीनुसार शहरातील मध्य आणि पूर्व भागात इमतीयाज जलील पहिल्या क्रमांकावर होते. म्हणूनच आता मध्य विधानसभा मतदारसंघातील मतदार कोणाच्या पाठीशी राहतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यानंतर संभाजीनगर पूर्व मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत भाजपच्या अतुल सावे यांनी एम I एमच्या डॉक्टर अब्दुल गफार कादरी यांचा पराभव केला होता. सध्या ते इथले विद्यमान आमदार असले तरी भाजपचे संजय केनेकर सुद्धा या मतदारसंघातून लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळं अतुल सावे यांना माघार घ्यावी लागणार का हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्यावर असतो. मात्र इथे नेहमी एम I am आणि भाजपच्या उमेदवारांमध्ये चुरस रंगत असते, कारण हा मतदारसंघही हिंदू मुस्लिम समीकरणावरच चालतो. त्यात एम I am महाविकास आघाडीत सामील होण्याच्या हालचाली सुरू आहेत. असं झाल्यास डॉक्टर अब्दुल गफार कादरी यांना महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळू शकतो. म्हणूनच अतुल सावेंना पूर्व मतदारसंघ राखता येणार का याकडं सर्वांचं लक्ष आहे. यानंतर संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे संजय शिरसाठ निवडून आले होते. दोन हजार एकोणावीसमध्ये संभाजीनगर पश्चिममधून चाळीस हजार मतांनी भाजपचे बंडखोर राजू शिंदेंचा पराभव करत सलग तिसऱ्यांदा ते निवडून आले. भाजपचे राजू शिंदे यांनी नुकताच उबाठा गटात प्रवेश केला. त्यामुळं या मतदारसंघात संजय शिरसाठ विरुद्ध राजू शिंदे अशी लढत होण्याची शक्यता आहे. हा मतदारसंघ राखीव आहे, त्यामुळे ही लढत नक्कीच तुल्यबळ होईल यात दुमत नाही. यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री मतदारसंघात यंदा नव्या उमेदवारांमध्ये लढत होणार आहे, कारण इथले भाजपचे विद्यमान आमदार हरिभाऊ बागडे हे आता राजस्थानचे राज्यपाल झाले आहेत. शिवाय लोकसभेत विजयी होत कल्याण काळे जालन्याचे खासदार झाल्यानं यंदा विधानसभेसाठी फुलंब्रीतून भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांना नवा चेहरा शोधावा लागणार आहे. यासाठी दोन्ही पक्षांनी तयारी सुरू केली असून फुलंब्री मतदारसंघातून दोन्ही पक्षांकडून कोणत्या उमेदवारांमध्ये लढत होणार याची उत्सुकता कायम आहे. महायुतीतून इथं राजेंद्र साबळे यांचं नाव चर्चेत आहे, तर महाविकास आघाडी अद्यापही योग्य उमेदवाराच्या शोधात आहे. यानंतर सिल्लोड मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि शिवसेनेचे अब्दुल सत्तार हे पुन्हा एकदा तयारीला लागले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड मतदारसंघातून दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत सध्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये असणारे अब्दुल सत्तार विजयी झाले होते. त्यांच्या विरोधात प्रभाकर पालोदकर उभे होते. मात्र सत्तार यांच्या शिंदे गटात जाण्यानं इथं उबाठा गटाची तेवढी ताकद उरली नाही. अशा परिस्थितीत सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांना शह देण्यासाठी महाविकास आघाडी कोणाला पुढं करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर भाजपचं वर्चस्व असणाऱ्या गंगापूर मतदारसंघात यंदा भाजप विरुद्ध उबाठा गट अशी लढत होण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत प्रशांत बंब यांचा विजय झाला होता. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे संतोष पाटील उभे होते. आता सध्या भाजप आमदार प्रशांत बंब या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असून गेल्या काही महिन्यांपासून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या सतीश चव्हाणांनीही या मतदारसंघाकडे लक्ष वाढवल्याचं सांगण्यात येत आहे. तर उबाठा गटाकडून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवयानी डोंगववकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. डोणगावकर या इथल्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असून त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्यामुळे दोन हजार नऊ पासून प्रशांत बंब यांचे वर्चस्व असणाऱ्या गंगापूर मतदारसंघात भाजप विरुद्ध उबाठा गट विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट अशी लढत होण्याची शक्यता आहे. यानंतर पैठण मतदारसंघातून दोन हजार एकोणावीसमध्ये शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे आमदार म्हणून संसदेत पोहोचले. दरम्यान झालेल्या लोकसभा निवडणुकीत ते छत्रपती संभाजीनगरचे खासदार झाले. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे तेव्हाचे उमेदवार दत्तात्रय गोर्डे यांनी निवडणूक लढवली होती. ते आता शिवसेना उद्धव ठाकरे गटात आहेत, त्यामुळं त्यांना तिकीट मिळू शकतं. तर भुमरे यांच्या जागी त्यांचे चिरंजीव विलासबापू भुमरे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं येत्या काळात भुमरेंचा मतदारसंघ राखण्यात विलासबापूंना यश मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यानंतर छत्रपती संभाजीनगरचा कन्नड विधानसभा मतदारसंघ हा आगामी विधानसभेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा झेंडा या मतदारसंघावर असल्यानं शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गट असाच सामना या मतदारसंघात दिसण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत कन्नड मतदारसंघातून एकमेव ठाकरे गटात राहिलेले आमदार उदयसिंह राजपूत यांचा विजय झाला होता. त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव होते. त्यामुळं जिल्ह्यात ठाकरेंच्या शिवसेनेला एकनिष्ठ असणारे आमदार आगामी विधानसभेत बाजी मारतात का की शिंदेच्या शिवसेनेचा झेंडा या मतदारसंघावर फडकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील शेवटचा मतदारसंघ असणाऱ्या वैजापूर मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना किंवा राष्ट्रवादी अशी लढत यंदा दिसू शकते. मागील विधानसभेत वैजापूर मतदारसंघातून शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे रमेश बोरणारे अठ्ठ्याण्णव हजार एकशे त्र्याऐंशी मतांनी विजयी झाले होते. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अभय पाटील उभे होते. यापूर्वी दोन हजार चौदामध्ये भाऊसाहेब चिकटगावकरांचा विजय झाला होता. त्यामुळे आता आगामी विधानसभेत मविआ विरुद्ध शिवसेना एकनाथ शिंदे गट असा लढा पाहायला मिळू शकतो. कारण वैजापूरचे भाजपचे कार्यकर्ते दिनेश परदेशी यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश करत रमेश बोरनारेंसमोर आव्हान उभं केलं आहे. या पक्षप्रवेशासह वैजापूरच्या राजकारणात नव्या समीकरणांची सुरुवात झाली आहे, ज्यात शिंदे गटाच्या उमेदवाराला आव्हान देण्यासाठी ठाकरे गट सज्ज होत आहे. एकूणच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विद्यमान आमदारांमध्ये महायुतीची संख्या जास्त आहे. त्यामुळं महायुतीलाही कुठल्याही परिस्थितीत आपले सीट राखणं गरजेचं असणार आहे.
तर नव्या उमेदवारांवर डाव लावत महायुतीला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडी देखील सज्ज झाली आहे. म्हणूनच प्रत्येक मतदारसंघातील जातीय समीकरणं, पक्षीय बलाबल या आधारे यंदाची विधानसभा कुणाच्या पथ्यावर पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये कोण आमदार होणार यावर तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.